नमस्कार मंडळी, Marathi चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री अखेर राजकीय कुटुंबाची सून झाली. तेजस्विनी लोणारी शिवसेना पक्षाचे युवा नेते समाधान सरवणकर यांच्याबरोबर लग्न केलं. दोघांचा शाही विवाह सोहळा नुकताच पार पडला. लग्नाआधी त्यांचा साखरपुडा आणि मेहंदीचा सोहळा पार पडला होता. दोघांची हळद कुटुंबियांच्या उपस्थितीत पार पडली. तेजस्विनी लोणारी आणि समाधान सरवणकर यांच्या लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तेजस्विनी आणि समाधान यांच्या लग्नाचा दिवस खूपच खास ठरला. चार डिसेंबर म्हणजे आज दत्त जयंती आणि पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर समाधान सरवणकर आणि अभिनेत्री निर्माती तेजस्विनी लोणारी विवाहबंधनात अडकले. विवाह सोहळ्यात तेजस्विनीने गुलाबी रंगाची खास डिझायनर साडी घातली होती. समाधान यांनी पांढऱ्या रंगाचा डिझायनर कुर्ता पायजमा घातला होता. दोघेही पारंपरिक लुकमध्ये वधू आणि वराच्या रूपात सुंदर दिसत होते. समाधान सरवणकर हे शिवसेना नेते सदा सरवणकर यांचे सुपुत्र आहेत. सरवणकर कुटुंबीय त्यांच्या नव्या सुनेच्या स्वागतासाठी सज्ज असल्याचं पाहायला मिळालं. स्थानिक, राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठित पाहुण्यांनी तेजस्विनी आणि समाधान यांच्या लग्नाला उपस्थिती लावली होती. तेजस्विनी आणि समाधान यांच्या लग्नविधी अत्यंत पारंपरिक पद्धतीने पार पडला. तेजस्विनी आणि समाधान यांच्या लग्नाचे फोटो समोर आल्यानंतर चाहत्यांनी आनंद व्यक्त केला. नवदाम्पत्याला शुभेच्छा देताना त्यांच्या भविष्यासाठीही शुभेच्छा दिल्या. तेजस्विनीच्या लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लग्नाच्या दोन महिन्याआधी म्हणजे ऑक्टोबर महिन्यात तेजस्विनी लोणारी आणि समाधान सरवणकर यांचा साखरपुडा झाला होता. तेजस्विनीने तिच्या लग्नाची माहिती कोणालाच दिली नव्हती. थेट साखरपुड्याचे फोटो शेअर करत तिने चाहत्यांना सरप्राईज दिलं.